नमस्कार, माझं नाव रामधन परदेशी. आज आपण या ठिकाणी डेलिगेट या औषधाचा फरक बघणार आहोत. तर जवळजवळ या ठिकाणी डेलिगेटला फवारून 5 दिवस झालेले आहेत. तर आपण बघूया की डेलिगेटचा रिझल्ट आपल्याला कसा मिळालेला आहे या ठिकाणी. तर बघा, आज 5वा दिवस आहे. तर मक्यावर डेलिगेट फवारल्यामुळे आता नवीन पोंगे यायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्येक झाड बघू शकता, एकाही झाडामध्ये तुम्हाला अळी आढळणार नाही. तर अंडी जे असतात पतंगाचे ते सुद्धा तुम्हाला मेलेले दिसतील या ठिकाणी. हे बघा, पोंगा किती फ्रेश आलेला आहे. हे डेलिगेट हे औषध नुसतं अळीच मारत नसून मक्याची वाढ सुद्धा चांगली करतं, ते आपण या ठिकाणी बघू शकतो. फक्त चौथ्या दिवशी असा रिझल्ट दिसतो या ठिकाणी. आणि डेलिगेटचा जो रिझल्ट आहे तो जवळजवळ 15 दिवसपर्यंत रिझल्ट असाच टिकून राहतो. 15 दिवसानंतर अजून एक फवारा करावा लागेल, म्हणजे 2 फवाऱ्यामध्ये डेलिगेट फवारल्यामुळे तुमचा मका पिकाला उत्पादन चांगलं येऊ शकतं. आता बाजूला बघूया आपण ज्या ठिकाणी त्यांनी दुसरं औषध फवारलेलं होतं. तर या ठिकाणी बघा तुम्ही, हा 3 एकरचा प्लॉट आहे. बाजूला प्रत्येक झाडावर तुम्हाला अळी दिसेल. आता हे बघा, जवळून दाखवू शकता कॅमेराद्वारे, तर किती नुकसान आहे हे बघा. अळी दाखवू तुम्हाला, हे बघा अळी दिसते. तर एका तीन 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 आड्या दिसत आहे या ठिकाणी. म्हणजे डेलिगेट फवारलं नाही म्हणून ही मक्याची परिस्थिती आहे. आणि बाजूलाच एकाच शेतातला प्लॉट आहे. बाजूला तुम्ही प्रत्येक झाड कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी प्रत्येक झाड दाखवायचं इथं, की एकाही झाडात आडी दिसते का. म्हणजे शेतकरी बंधूंना माझं सांगायचं आहे की डेलिगेट फवारल्यामुळे तुमच्या मक्याला तुम्हाला वाढही चांगली होईल आणि उत्पादनही चांगलं येईल. धन्यवाद.